वाटतं काय?
खो गोष्ट खोटी म्हणलं त्या गोष्ट सांगणाऱ्याला खोटी म्हणणाऱ्याला बायको द्यायची.
हा, कुणी कसली गोष्ट सांगू द्या, खरी म्हणलं पाहिजे.
बरोबर, खरे बायको द्यायची.
खोटी म्हणलं का सांग गोष्ट.
तुम्ही सांगायचा,
हा सांग,
तुम्ही सांगायचा.
मी सांगू काय?
हा हो सांगितली.
माझ्याकडे काय? काकाने सांग, काकाला काय गोष्ट सांगता आली नाही.
ते काय गोष्टीतला आहे माणूस, पैशातला माणूस, दुकानावर बसणारा.
गेनबा गेनबा, माणसाने जर गोष्ट सांगितली तर या बसलेल्या लहान लेकराला देखील गोष्ट पटली पाहिजे.
हा हा शाबास. आणि खरी ऐकणारे बसले ते.
हा, नाही या बसलेल्या माणसाला ऐकायला मिळालं तर निदान झोपलेल्या माणसाला तर ऐकायला गेली पाहिजे.
हा आता ती मागणं ऐकायचंय तर
मी आता गोष्ट सांगतो गेनबा.
सांगा.
आता माझं गावात घर म्हणजे गवळ्याचं एकट्याच,
एकच एकच घर आहे
पाचशे म्हशी दावणीला
तरी वाळायला लागलाय दूध बघूनच.
का
दूध बघून कष्ट करून मसराचं शेणघाण काढून.
गेनबा, ही गोष्ट आहे गोष्ट.
बर बर.
मग पाचशे म्हशी दावणीला, आई वडील लहानपणी वारली, प्रपंचाचा गाडा माझ्या शिरावर.
हा वारले. मग आता दुसरं कोण आहे?
आता आम्ही नवरा बायकोच.
हा
आता काय करायचं गेनबा?
मग
एक दिवशी मी काय केलं, मसर सोडली दावणीची आणि हिंडवायला रानात गेलो.
काय केलं? बा रानात हा सोडल्या.
रानात गेलो, अशी म्हशी सोडल्या वावरात. आणि गेनबा काय तुला सांगायचं आहे, त्या मसराने चमत्कार असा केला, पाचशे म्हशीनं एकदाच माच केला.
हा काय घोटाळा केला काय? हा तुम्हाला बघून
हा, मी काय म्हशी फळी आहे रे?
आता पाचशे मशीन याला बघितलं तर एक माल केला.
अरे गेनबा, शेवटी मुख चित्राबाई.
पण तीच ती निसर्गातली गोष्ट आहे ती.
मग पाचशे म्हशीने माच केला.
हा
आता हे जर पाचशे म्हशी लावायच्या म्हणलं तर याला रेड किती लागत्याल?
तर पाचशे म्हणल्यावर शंभर पन्नास तर येणं असं असलं पाहिजे तरी.
बर गेनबा, पाचशे म्हशीत एकच रेडा होता, एकच रेडा होता.
हा असा चाललेला काय उरत नाही त्याला बघा. एका रेड्याकडनं पाचशे म्हशी
आरती करणे आहे की
रेडा चाललं.
पाचशे म्हशीने माच केली, एकच रेडा होता पाचशे म्हशी.
बर मग
मग आता मी गवळी जातीनं मी काय केलं, खोच्या खावला.
हा काय केलं लोका खोटं खावला का धोतार काढलं?
पाचशे म्हशीत एकच रेडा होता.
बर
मग काय गेनबा तुला सांगायचंय, पाच मिनिटात पाचशे म्हशी, पाच मिनिटात म्हशी लावून काढले मी फकड्यानं.
हा बा एका रेड्याकडनं का रेड्याला मदत केली काय तुम्ही? अरे एक म्हैस लावायचं झालं तास दोन तास आम्हाला जात्यात, आणि तुम्ही पाचशे म्हशी म्हणताय एका रेड्याने पाच मिनिटात लावल्या. असला रेडा कुठला आणला होता?
येनबा नाही काय जमत. मग मी सांगतोय ती गोष्ट
खरी आहे बाबा, गोष्ट खरी आयला
आई झाली तर जाग्यावर आलं की
माझ्या ध्यानातनच गेलो होतो राव.
हा म्हणला गेला का तो नाही लागत एका.
मी काय खोटी म्हणली काय?
आता गेनबा पाचशे म्हशी लावल्या, घरी घेऊन आलो, दावणीला बांधल्या. बायकोला म्हणलं तांब्याभर पाणी आण, चूळ भरू दे मला. म्हशी दावणीला बांधल्या, वैरण टाकली आणि चूळ भरतो या तवर पाचशे म्हशी येल्या लावून आलेल्या रानातनं.
टाकली. बघितलं का पाय म्हणून कसा आहे? पाहिजे का मात्र तुमच्याकडे न्या लावायला या गवळ्या आहे का भिकार आहे होय? हा? म्हैस लावल्यापासून पावणे दहा महिने साडे नऊ महिने घेते आणि गाव रानात लावलेल्या म्हशी गावात लगी गेले बिरे. तुझ्या बापाने गेले होते का?
येणबा ही गोष्ट आहे.
हा? मग
मी सांगतोय ती गोष्ट
खरे आहे बाबा, गोष्ट खरे. बायको घालून काय खरं आहे त्याच्यात?
हा म्हणला गेला का पावणे दहा महिने किती?
मी का खोटी म्हणलो काय गोष्ट?
आईला वाट सुटली तर जाग्यावर येतोय राव. गेनबा मग आता पाचशे म्हशी येल्या पर तुला काय सांगायचं नवल, पाचशे म्हशी दूध देत होत्या, तर पाचशे म्हशीची रेडकं देखील जन्मलेली दूध देत होती.
बा काय? बा बरं झालं गवळी नाही तर गवळी तर आटला या. रेडका कुठं दूध देत असते ते टकुऱ्यात मेंदू आहे का नाही?
देत नाही की काय?
मग मी सांगतो ती गोष्ट. अरे बाबा
आई आली तर खारीवर तर येते बघा.
रेडा बी दूध देतोय. खरी आहे, खरी आहे.
मग गेनबा आता या पाचशे म्हशी, पाचशे म्हशी दूध देत देत होत्या, रेडकं पण दूध देत होती, पण आता ही दूध पिळायचं कशात?
हा देत होत्या, देत होती. आणि सासवायचं कुठं?
हा
मग काय केलं?
मग काय केलं? आता भांड एवढं मोठं आहे का?
आता कुठलं भांड एवढं मिळणार?
मग काय केलं?
हा
पाचशे म्हशी आणि पाचशे म्हशीची रेडकं गावाच्या खालतं पायघर तलाव नाही का?
बा ती दुष्काळातलं.
हा तिथं नेल्या.
बा आता काय करतोय काय नाही.
म्या खोशा खावला
तळ्यात मसर नेऊन बर
नेऊन. आणि काय सांगायचं बा, पाच मिनिटात पाचशे म्हशी फसा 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 पिळी तळ्यात तुडून भरलं.
हा तुडकं भरलं. तुझ्या घरी चहाला दूध नसतंय. आई घातलं पाहुणे यायचं बंद झालं. आणि पाचशे मशीन रेडक पाचशे तळ गच्च भरलं.
आता हो
तुझ्या बापानं तळ भरलं होतं का दुधानं?
गेनबा, मग मी सांगतो ती गोष्ट.
खरी आहे बाबा. काय मी सांगू द्या खरंच
आईला नाही तर म्हणतोय तिथे जागेवर येतो या.
बायको घालवून काय माझी आहे हो? काय मिळवलं मग?
मग गेनबा, आता हे दूध तापवायचं कसं?
बा आता अवघड आहे बघा. आता हीच फसतोय बघा.
दूध तर काढलं, दूध तर ते दूध तापवलं पाहिजे,
तळ तर भरलं दुधानं,
त्याचं लोणी तर काढलं पाहिजे, तूप काढलं पाहिजे, ताक काढलं पाहिजे.
तर पण ते गरम केलं पाहिजे.
गरम कसं करायचं?
आता ही तर अवघड आहे.
मग मी काय केलं, घरी गेलो.
हा कशा बर
घरी गेलो आणि घरने गौरी आणली पेटलेली चुलीतली,
बर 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 बर.
आणि त्या तळ्याच्या कडेला का नाही अशी डबरं खणलं थोडं, आणि त्याच्या डबऱ्यात टाकली गौरी.
हा थोडं हा ही पेटलेली गौरी हा बर
घेतला आणि जेव्हा वारं घातला असं
हा
गौरी धुपायला लागली की ती लाईट दिसती का?
घरानं पेट घेतला काही
तसं नाही, गौरीने पेट घेतला तसं तिकडे तळ ऊस फसा फसा उतू यायला लागले.
हा गौरीनं पेट घेतला. फसा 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 दूध असं कर शाना आहे तुझ्या आईचा शाना शाना आहे याच्या डोक्यात मेंदू.
हं
हा बरं झालं माझ्यासारखा असता तर तळ चुलीवर नेऊन ठेवलं असत. डबरं पाडलं म्हणून एक गौरी पेटलेली त्याच्यात टाकली, वारं घातलं का दुपाय लागलं मी इकडं ओसाया मारायला लागलं दूध फसा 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 फसा. अरे का काय गोष्ट सांग, बारक्या लेकराला तर पटेल का?
काय झालं रे गेनबा, काय झालं?
एका गौरीनं कुठं तळ फसा फसा उतू येत.
मग मी सांगतो ती गोष्ट.
लई खरी लई खरी.
नका आधी तर असा म्हणतोय, पुन्हा तिथं येतोय
मी काय खोटं म्हणतोय
गेनबा. मग आता ते दूध घुसळायचं,
हा
त्याचं लोणी काढलं पाहिजे.
करायला पाहिजे.
मग काय केलं, गावात गेलो, पाचशे बाया सांगितल्या दूध घुसळायला.
हा कशाला? आणि मसरत फिरवायची का नाही तळ्यात ना?
गेनबा आडवा बोलतोय का तू?
आडवा का बरगाडीत बोललोय बाया आणल्या.
आज ते दूध घुसळलं पाहिजे का नाही?
हा रवी घेऊन
प्रत्येक बाईच्या हातात रवी दिली, बाईने खोच्या खावला,
हा रवी खावली
अरे खोच्या खावला आणि बाईनी तळ्यात उड्या ठोकल्या, तिकडे तिकडे घुसळायला चालू.
होच्या कावला लोका ती घुसळायला बायांनाच घुसळत होती का काय? आता बर गोष्ट
मग काय लोण्याचा गोळा असा मोठा पर्वतावानी, हम्म मोठा की मोठा लोण्याचा गोळा.
पर्वतामध्ये हा
माता येऊन पार्सल करायचं कुठं?
आता विचार पडला
माणसाची म्हणा पिकतं तिथे विकत नसतं.
हे कराय
आता म्हणलं परस्थात पाठवायचं, पण आता गाड्या कुठं आहेत त्या?
रस्ता ना आता लांब हात घातला बाबा
घरात तवा नाही राव भाकरीला.
आता परत लोणी निघालं येतो.
मग मी काय केलं,
हा
चार दिशेला
चार देशामध्ये
चार कॅनल काढलं.
अरे बाबा बघा तू.
हे उजनी जे कॅनल आहे का नाही, हा
हा हे तुझ्या दुधासाठी केलेला आहे तर
आरती लोणी पार्सल करण्यासाठी चार दिशेला चार कॅनल काढलं.
होय काढलं.
त्या दिशेला जर कॅनल लोणी पार्सल उचलायचा गोळा का त्याच्यात टाकायचा, त्या दिशेला लोणी पार्सल.
लोणी पाठवायचं, हा इकडे दार उघडायचं. अरे
इकडे जर पाठवायचं म्हणलं तर इकडल्या कॅनेल मध्ये टाकायचं, त्या दिशेला कॅनेल पार्सल.
हा काय इकडे ऐकला का कसं पार्सल करताय? आणि तुम्ही सायकली घेऊन फिरताय.
गोष्ट आहे गोष्ट.
काय ज्या बापाच्या डोक्याला टाळं भरताना गोड तेल नव्हतं आणि बघा आता काय लागा
ये बा तुम्हाला हसतीच नका.
फार काय गोष्ट आहे का असलं काय खऱ्यातलं काय आहे?
ते काय म्हणला, कसली पण गोष्ट सांगायची, खरी म्हणलं पाहिजे. मग माझी गोष्ट
लई खरी लई
आई घालीच तिथे येतोय बघा, खरी तर काय झटका सोडणार. येन बा आई शपथ माझी गोष्ट संपली. कुठवर लबाड बोलायचो
बोलवा कारवाडी काकाला.
काका या इकडे.
काय झालं
येनबाचा अप्टर आहे. कसलं जर सांगितलं तर ती खरीच म्हणतोय, खरीचा झटका सोड नाही.
कॅप्टन?
इतकं लबाड बोलत असते ती माणसाने.
हो
बघा बाबा आता तुमचे तुम्हीच.
हसलो नाही. हे बघ आता निघायचं बघू.
हा त्याला सांगा विचार.
हो
अरे मग मग माझ्या ऐकून घ्यायच्या आधी चला घरी म्हणताय.
मारामारी काय करतो म्हणजे तुझी गोष्ट ऐकायला पाहिजे काय?
आणि मग मग काही कडून धरायला पाहिजे
नाही नाही सांग सांग
का? शेतकरी बघितलं का येड्यात काढते ती.
आहे का ना आता कसं
नाही नाही सांगू द्या, खरं म्हणलं पाहिजे.
हो हो
आणि कोणती म्हणलं का बायको
द्यायची.
बरोबर आहे.
शेतकऱ्याचं माझं घर आणि गावात ज्ञानबा शेतकरी म्हणजे मी.
आणि गोष्ट कोण सांगणार आहे?
मी काकाला बार बार बार.
कुणाला सांगते? मी आलो जरा नाश्ता.
घरात आम्ही चार माणसं, बायको, आई, बाप आणि मी.
हो बर.
आता म्हाताऱ्याला एक दिवशी मी म्हणलं, बाबा एक एक दोन एकर जमीन आहे ती मी माळावरली, शेतकऱ्याचं जीवन शेतात असतं, त्याला पाणी पाहिजे, अर्धा बरी इकान हिर पाडून पाणी करून द्या. ऐंशी नव्वद वर्षाचं म्हातारं लागलं झोपायला घरात. म्हणला माझ्या बापाची बाप कमाई आहे म्हणला, इकायचं नाव काढल्यापासून आणि पाणी वरचलं म्हाताऱ्यानं.
हा असं बर.
हा, अजूनही माणसंच असली हो.
होय होय.
मग काय एक दिवशी रुसलेलं म्हातारं खुरपं घेतलं आणि गेलं रानात.
हा
रानात गेलं. आता रानात गेल्यानंतर मी म्हणलं रागा वैतागात काय तर करून घ्यायचं म्हणून मागणं गेलो दहा पाच मिनिटानं.
बर.
खुरप्यानं आठ परुष हिर रानात खणली म्हाताऱ्यानं.
असं
हा, खुरप्यानं पाच मिनिटात.
खुरप्यानं काय कळतं का सांगायला?
तुम्हाला कळालं का सांगताना?
खुरप्यानं आठ परस हिर खणली.
आणि एका बायला नऊशे तेरा तोंड तुझ्या बापानं बघितले होते का? होय, बरोबर आहे का नाही?
माझी गोष्ट आहे, तुझी गोष्ट खरी आहे बाबा.
आठ परुष हिरीला पाणी किती परुष लागेल?
आता आठ परस हिर खणली नंतर पाणी किती परस लागेल म्हणजे?
किती परुष लागेल?
अरे एक दोन परस लागेल पाणी.
नऊ परुष पाणी लागलं.
आठ परस विहीर आणि नऊ परस पाणी.
हा, सांडवा वाहायला लागला, पाण्यानं गावं वाहून गेली हिरीच्या.
काय नशा केलीस काय तू?
हे?
अरे असं कुठे होतंय काय?
मग माझी
तुझी गोष्ट खरी आहे. पाय बी साव खरीच म्हणणार.
तेवढ्या लोकांनी माझ्या विरोधात कारवाई केली.
हा
म्हणजे जन्म शेतकऱ्याच्या हिरीच्या पाण्यानं आमचं जुंधळ्याची नासधूस झाली. साऱ्या महाराष्ट्रात या पंधरा गावातली समजा जुंधळ्या पडलेलं जिकडे तिकडे ती जवारे माझ्या ताब्यात होत्या.
बर
मग ती जवाऱ्या जी होत्या ती कडब काढून जिकडे तिकडे जवारी जवारी करून ठेवली. ढीग लागलं पोत्याच जवारीच्या. आता म्हणलं बायको बी मला म्हणली, कारभारी अन्न खाऊन माझा टाकून माजून ह्या मालाचं काहीतरी इकरी करा, हाती लागल त्याचा.
बरोबर आहे. हा होय
आणि नेहमी नासधूसच होत असते शेतकऱ्याची. गेलो पट्ट पडल्या तर म्हणलं कारखान्याचं, जिकडे तिकडे गेलो, दहा पाच दहा पाच गावात मी फिरलो आणि पाच पन्नास ट्रक आणल्या मागून.
तू
हा, पै पाहुणं मित्रमंडळी कुणी अजून पैसे घेणाऱ्याला बी द्यायचो.
होय.
पन्नास हजार ट्रक बोलवला. पन्नास हजार ट्रकात माल गच भरला.
हा.
आता म्हणलं हे माल नाही व्हावा, प्रश्न पडला.
नेवा कुठं? हा.
तेवढ्यात माझ्या डोक्यात आलं, माझी बायको म्हणली कारभारी अरे कुठे जरी गेला तर मित्र प्रेम मध्ये तुम्ही सांगत होता की माझा मारवाडी काकाचा मित्र लय मोठा आहे आणि प्रत्येक गावात आडत दुकान आहे.
हो, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये माझी आडं दुकान माझी.
म्हणलं का नाही?
होय.
मग तुमच्या आडत दुकानाला पन्नास हजार ट्रक जवारीचा ओतून आलोय, त्याचा हिसाब द्या, नाहीतर तुमची बायको तर द्या. गोष्ट खरी का खोटी?
आता
बरोबर आहे का नाही? गोष्ट खरी का खोटी?
अरे हे ना माझ्या चांगलं आणून ठेवलं या. ए गेंदा, आज तुझी गोष्ट
ही बघितलं का?
आता पन्नास हजार ट्रकचा हिशोब द्यायचा म्हणलं तर माझी इस्टेट जरी विकली तर ह्याची भरती होणार नाही. मग गेली तर बायकोच जाऊ द्या. ए, तुझी गोष्ट खोटी बाबा.